मला आणतेन धरून का ग बाया?
दम टाकायला एक मॅनेजरीनेच ठेवावं लागणार आहे मला आता.
मला तर धरून आणतेन बाया का ग?
बोलाय बी लागतं.
आता लोड तेवढा वाढायला लागलाय तर मी तरी काय करू होय मैत्रिणींनो. तर इथं मी फुडती हळकुंड, हो का बघू शकता.
हा.
आमचं चाललंय हो का हे हळकुंड फोडायची. मसाला भाजायचा आहे हो का. ही निमा परपंच बाहेर आणलाय, उली उली लागतोय तेवढाच. आणि निमा ठेवलाय घरात. तिकडं खोबरं ताईंनी भाजून ठेवलंय. आणि ताईने आज येरवाळी दामाटलंय मला बी. होय ताई,
भाजून घेतला येरवाळी.
साडेबारा वाजल्यापासूनच आमचं चाललंय. आता मी बी बघ पातीला घासलं आणि आमच्या संगीताबाई म्हणतात मला तू मॅनेजर.
मी राहते बाया मॅनेजरीन राहू दे मरू दे आता.
आणि हो का एवढा पाला पडतोय, काय करायचं त्याने तरी कुठं जावावं, त्याचा दिवस संपलं तर इथं म्हणल्यावर. दुसऱ्यांची एंट्री झाली ना, दुसऱ्या पाल्याची आगमन व्हायला लागलंय त्याच्यामुळं. तर असू दे चला, हळकुंड मी फोडल्याशिवाय भाजत नाही.
झाड आहे ती. झाड आहे ती भरपूर.
ही परपंच एक एक आणून ठेवलाय मागाशी, आणि बाकीचा राहिलेला आणते नंतर. नाही बघू शकता हो का सामान असतं. काय तुमच्यापासून लपवायची गरज आहे सांगा. अजून ती बाकीचं लय राहिलंय, इलायची हिन लय आणायची, पण एवढं तळायचं, हे बॉक्समध्ये भरायचं, घरात न्यायचं आणि परत दुसरं आणायचं.
लागतं.
इथं हे धन बघा किती नाजूक, किती भारी इथं. आणि दमा आणि भाजायचं चाललेत. हे असं असं धन होतं ते हो का, असं केलं ताईने त्यांना. ही बिगर भाजलेलं, ही भाजलेलं इथं पातेल्यात. आता काय केलं मैत्रिणींनो, मी केलं पातेलच. आणि ह्या पातेल्यामध्ये ना खोबरं भाजून ठेवलं. हे असं असंच काळं भाजावं लागतं ना ताई, हो का दिसतंय का. आता ही पातेलं चमकाय लावलं, आता ह्याला उद्या त्याला चमकावती.
पितांबरीने.
पितांबरीने हो का ह्याला घासू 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 घेतलं, दिसतंय का तुम्ही म्हणसान
काय म्हणते बाबा म्हणते भांडी नीन
आ हा.
नाही, तिला तसलं गाणं आवडतच नाही.
मनीषाचा दोरच दोरच धंदा आहे म्हणत्यात.
तिचं पहिल्याचपासून किती स्वच्छ असतं, तिचं सगळं स्वच्छ असतं, कवाच तसलं नाही.
<laughs> आता घाण
तिला घाण आवडतच नाही.
निर्मळामुळे तुझी जायची येत
हा, नाही तर आणि किती आटोसानी लाडू तर त्या दिवशी किती आटोसानी बाई दिवस गेला आम्हाला बघ.
निर्मळपणामुळे तर गिराईक येत. संगीताबाई म्हणायच्या बाया किती वेळा मिक्सर मध्ये घालती त्याला.
आता म्हणलं एक डोळून आणलं, आपण बाजून घेतलं.
मग काय.
अहो संगीताबाई, मग आता ही लाडू बनायचं कसं आपल्याला?
हा.
आता त्या त्या सगळ्यांचं लाडू बनवायचं म्हणल्यावर त्याला तेवढंच हे करावं लागतं.
तुम्ही थोडं गार झालं ना ताई तर ती बनत नसायचं.
मग काय. मग काय.
परत मनीषा मिक्सर मध्ये घालून ते हे करून मग मग व्हायचं बाबा.
मग चांगलं होतं.
आलाच नाही.
मला ती बाळा हळकुंडाचं दे इकडं, चल
ह्या कुठं कधी आणि ही सगळं मध मध्ये म्हटलं देत देते करते मग अजून मग कुठं नको राहणार
चला आय. ती नाही ही ही. हा सरपणा नको मांडू. हा दरी तुझा पापड्या. हा चुलीला
माझं खाणार
तुला न मला न घाल कुत्र्याला.
नाही मारणार फुटके त्याला रात तुला आवडते.
सरा अव ही काय झालंय हो का, ह्याच्यात आहे ना पाला पडतोय म्हणून हे झाकून ठेवलंय या, नाही तर तुम्हाला ना आयुर्वेदिक पाला बी खावा लागायचा त्या मसाल्यात. हो का झाकून ठेवलंय ही धन भाजलं तर आता हळकुंड तळायच्यात, पण हे तेल तापतंय ना. ही फोडलेलं मैत्रिणींनो. बाया आला फोन परत, ताईंचं पेमेंट आलं वाटतं.
म्हणजे मला काहीच नाही कळलं.
ती मापलेलं धन शिल्लक राहिलेत ना, ती धन गुणीत ओतून ये,
हां हां हां
संध्याकाळी शंभर रुपयाच्या गणपती पाचशे दोन दिवसाच्या नंतर पडली पाहिजे आपल्याला नाही
ते टाकून ये. दोन दिवस काय वेळ नाही आता संगीता बाई.
चला मी आले ते ठेवून.
हळकुंड हळकुंड हो का अशी फोडून तळली ना, अशी क्वालिटी राहते त्याला. कसं दिसतंय बघा बरं, हळकुंड दिसतंय नुसतं नुसतं सोन्यावानी. आणि ही तळलं जातं व हो का आता ही ना
लोड का घेते म्हणजे जरा लोड आहे माझी,
आतमध्ये भाजल्या जात.
हो का
म्हणून लोड घेते जास्त, नाही तर नसता घेतला.
तुटतन काळं पडत नाही व.
पैसे निर्मळ करायचं माझं असतं कावा बघत लोक द्यायला मोकळे
आणि काय होतं ती मसाल्यात बारीक फुटल्या जात नाही,
हो का
असते ना, नाही तर म्हणजे काय बाया
राहत तसं. हा.
हम्म.
दिले पण होईल येड्या बापाचं ती बाया
हळकुंड अजून टाकायची का हो? ते किती राहिलं ते ते बघा बरं मापून.
ती वारल्यावर ताय मी चाळीस हजार कर्ज दिलं.
अयो काट्याची संपलं चार्जिंग.
ती वारल्यावर
मग जा की चार्जिंगला लावजा, दोन मिनिटं होईल लगेच.
येड्यागत करायला लागला काटा.
या लगेच लावून चार्जिंगला.
रुपया ठेवला नाही.
आणि ती काटा ती हळकुंड राहिली ती थोडं तळायची फोडलेली
एक हजाराचा पंधरा सोळा बावीस हजार
हे काय हे मी दिल्यात.
आण दे चल.
तुम्हाला म्हणले हे नको दुसरं घे.
बावीस हजार रुपयाचा हिला मिक्सर करत होतो
अय बाया तरी मी म्हणते कमी कसं आणि जातो वर काटा लावा चार्जिंगला.
हं. त्या जिरेतनं फार दूर काढला हिनं.
कशातलं दूध काढावं लागतं. खसखस शहाजिरी शहाजिरी ना आता.
आम्हाला नाही ऐकायची तुझी गंमत, नाही ऐकायची.
जिरं होतं ना.
म्हणजे भाजीत मोहरी तरी बी टाकतात वय.
हा हे जिरं हा
म्हणजे भाजीत मोहरी नाही टाकली तरी चालेल.
टाकली तरी चालतं, नाही टाकली तरी चालतं. ठीक आहे, ह्यात सगळं असतं.
ती वय साडेतीनशे ग्रॅम.
आता
आता हे काय हे
आता काय टाकणार?
झालं का आपलं सगळं? आता मोहरी काढा. मोहरी तीनशे ग्रॅम, ती सॉरी ही ही तीनशे ग्रॅम मिरी.
मोहरी टाकली की
हे राहिले अजून.
लवंग हा ती तीनशे ग्रॅम टाका.
शहाजिरे नाही.
आणि ते ते तुपाची बरणी आणि ते बिंग बा हे केलेलं आहे का नाही ते ते आणते का?
हम्म. काय गं?
का मिरच्या भाजल्या मग माझं निवांत मिरच्या भाज.
आयो मम्मी, त्याला मुंग्या चावतात, मी चालली आत. बाय.
ही विलायची पावडर आहे ही, आणि ही मेथी पावडर आहे. ही दोन्ही आता एकत्र करायचं. यस, हे सगळं भाजलंय मैत्रिणींना, ह्याच्यात हे टाकायचं. आधीगर ह्या पातेल्यात घेतलं होतं सारं भाजून. वास कसला आला होता घमघमीत. दिवाळीचा वापर केल्यागत हे हलवावं लागन आता. हा
येतोय ना.
वास आला का का? <laughs> आणि पाला मैत्रिणीनं भाजायला लागायच्या आधी ना हा काही सगळं झाडून जुडून बसली होती. सकाळी एकदा उठल्यावर झाडलेलं आणि परत एकदा तर ह्या काही इतका पाला पडलाय.
पाला पडतोय बारीक.
वार.
आता ह्यातमध्ये आपलं फक्त राहिल्यात पानं टाकायची. तमालपत्र आहे ना सगळ्या शेवट टाकते, नाही तर ते तमालपत्र आहेत ना हलवायच येत नाही असं काहीच आम्हाला. सगळं आता हे मिक्स करायचं. सगळं भाजून घेतलंय.
मित्रांनो, मम्मी चालली आता. मम्मी, दीदी
मम्मी चालली आता कुरिअरला.
गे बस ना. दीदी चालली तर काकाला सोडवायला आणि आणि हा खरं चाललं तर मसाल्याचं ती ती द्यायला चाललं तर टाटा बाय बाय. चालले बघा की तिकडं आकांत करताना मिरच्या नीट गेली इकडं. मम्मीचं मागाशी बेनसेटनं बोटच गेले डोळ्यात, मिरच्यांच्या बोटच गेले डोळ्यात.
हा? पोळलं इथं हो का, आग होती आता. आणि मसाला भाजला आणि तोंडाला डोळे तोंड तोंड धुईला गेली आणि ते हीच झालं, नुसतं पाणी लावलं. एका डोळ्याची आग होती म्हणून म्हणलं तोंड धुव, आता दोन्ही डोळ्यांची आग व्हायला लागली. डोक्यातच नाही आलं मिरच्या भाजल्या तर त्या. <laughs> लय आग होती मैत्रिणींनो. गेली आता दीदी गावात. आता हे बघा, तू काजल बना दे मेरी. हे असं आहे परत ना, हे असं आहे ना, हे चकाचक करावं लागेल असं नाही ह्या गोष्टीवरती. खोबरं भाजलंय पण दळायचं राहिलंय. खोबरं बारीक आता उद्या करणार. हे काय एवढं घेतलंय भाजून. ह्या गोष्टी बाय सगळ्यांना.